अ, नमस्कार, माझं नाव वैभव ढोकळे, मी वेल्थी क्रॉप सायन्सचा प्रतिनिधी आहे. आपण अ, या शेतकऱ्यांकडे आलो होतो. अ, यांना आपण Kitomax तुशील हे प- कोथिंबीरवरती फवारण्यासाठी दिलं होतं. यांच्या कोथिंबीरवरती करपा पडला होता, त्यासाठी आपण यांना दिलं होतं. अ, आता यांच्यातून आपण ऐकू नेमकं ह्यांनी फवारल्याच्या नंतर यांना रिझल्ट कसा आला, काय झालं. सर, आपलं पहिलं नाव सांगा पूर्ण.
समाधान गजेंद्र गुटे.
आपलं गाव?
गाव एकोरगा, ताजी, जिल्हा लातूर.
ओके सर, अ, आपण अ, अ, कधी फवारलं होतं नेमकं कोथिंबीरवरती, काय काय झालं होतं कोथिंबीरला आपल्या?
अ, ह्याच्या आधी भरपूर फवारण्या केल्या त्या, मनावा असं काय रिझल्ट आला नाही.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
त्यानंतर अ, टाका वगैरे पडला होता.
हम्म, हम्म.
त्यानंतर आम्ही प्लॉट सोडूनच दिलता.
हम्म, हम्म, हम्म.
त्यानंतर अ, आमचा महेश हजारे त्यांनी बी फवारलं होतं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
त्यांनी औषध तुमचं छान वाटलं. मग त्यांनी मग त्यानंतर तुम्ही सगळं चर्चा केली.
हम्म, हम्म, हम्म,
आम्ही येताना थोडे कोथिंबीर घेऊन आलता तुमच्याकडे.
हम्म, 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 हम्म.
मग ही असा टाका वगैरे दिसायला आहे.
हम्म, हम्म.
त्यानंतर मग अ, तुम्ही म्हणलात क किती आहे, आम्ही मला एक चार पाच फ- फवारे लागतात.
हम्म.
त्यानंतर तुम्ही मला औषध दिला.
हम्म, हम्म, हम्म.
त्या औषधाचा सत्तर ते ऐंशी टक्के टाका माझा कमी झाला.
अ, कितव्या दिवशी अ, कितव्या दिवशी हा तुम्हाला रिझल्ट आला सर?
अ, पाच दिवसाच्या नंतर आला.
पाच दिवसाच्या नंतर म्हणजे अ, अ, पूर्ण टाका अ, म्हणजे करपा पूर्ण पडला होता आपल्या कोथिंबीरवरून.
हा. हा पूर्ण करपा होता, माता पिता वगैरे वरचा जे टोक असतो ते कतरण वगैरे ना झालतं.
हा हा. हम्म, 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 हम्म.
पण ज्या वेळेस तुमची फवारणी केली त्यावेळेस कतरण बी आला आणि टाका बी कमी झाला.
हम्म, हम्म. ओके ओके आणि म, अ, दुसरा काय प्लॉट मध्ये फरक दिसला का तुम्हाला, जाणवला का आणखी?
अ, कोणचा?
म्हणजे अ, कोथिंबीरची वाढ वगैरे काय असेल?
हा, वाढ वाढ बी व्यवस्थित झाली आणि पिवळा माल पडला होता, कलर बी हिरवा आला आणि टाका बी कमी झाला.
हम्म, हम्म. हा हा. हम्म. Okay okay okay.
तर ही कोथिंबीर आहे.
अ, आपली कोथिंबीर तुम्ही अ, ज्यावेळेस तुम्ही सोडून दिली होती त्यावेळेस तुम्हाला अ, तुमच्याकडे कोण व्यापारी वगैरे आला होता का?
अ, आलता ना व्यापारी.
अ, काय अ, काय त्यांनी भाव काय मागितला?
व्यापारी काय टाका पडलाय, माल चलत नाही, थांबा चार दिवस, ही फवारा ती फवारा.
हा हा हा.
पण ती आम्ही प्लॉट गेला म्हणूनच अं, सोडलेला होता.
हम्म.
पण महेश ज्या वेळेस आला त्यावेळेस चल म्हणलेच तुमच्याकडं साहेबाची, चला मला एक वेळेस ही औषध घेऊन फवार, फरक पडतोय शंभर टक्के.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म.
म्हणून तुमचं औषध आणून आम्ही फरक पडला, सत्तर ते ऐंशी टक्के आम्हाला चांगला फरक वाटला.
ओके. हम्म, हम्म. आणि अ, आता आपला प्लॉट किती रुपयाने आणि कसा गेला सगळं सांगता का?
अं, सध्या आम्ही काय व्यापाऱ्याला दिलं नाही.
हम्म, हम्म.
व्यापारी पाच सहाशे रुपये कॅरेट मागत होता, पण आम्ही लातूरच्याच मार्केटला घेऊन गेलो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. आणि
तर आम्हाला चांगला एकशे शंभर रुपयापासून ते दीडशे रुपये किलो आमचा माल गेला.
ओके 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 आणि आपलं पूर्ण मग किती क्षेत्र होतं आपलं?
हे आपलं ऊसाऊन मध्ये होते कोथिंबीर, आंतरपीक म्हणून ऊसामध्ये केलेलं होतं.
हा, आंतरपीक म्हणून केलं होतं ऊसामध्ये. ओके.
तर एक अं, दहा ते पंधरा गुंठे असेल.
ओके.
हा.
आपण औषधं कुठली कुठली घेतली होत्या?
Kitomax,
हा, Kitomax, तुशील आणि ते वेलविटा ना?
तुशील, हा तीन औषध घेतले होते.
ओके.
तीन औषधाची फवारणी केली की सत्तर ते ऐंशी टक्के नंबर एक माल झाला, पिवळा माल पडला होता, कलर बी आला न वाढ बी झाली.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
आता ह्याच्यामध्ये कसं आहे सर, आता याचं जे आहे ना त्याचा रिझल्ट आपल्याला पाचव्या दिवसापासून चालू होतो, ते पंधराव्या दिवसापासून आपल्याला थो- हळूहळू हळूहळू करत रिझल्ट दिसतो आपल्याला.
हा. हो. हळूहळू आम- आम्हाला तुमच्याकडे यायला थोडा कालावधी जास्त गेली, वेळ गेला, त्याच्यामुळे थोडं तेवढं म्हणावं असं सत्तर टक्के झाला आणि एक चार आठ दिवसांनी तुमच्याकडे आला असतात तर शंभर टक्के आम्हाला फरक जाणवला असता.
हम्म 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 हम्म. ओके ओके.
आता पसरचा आमचा अनुभव सांगतो. हम्म.